राम राम मंडळी कसे तुम्ही बरे आहेत ना? तर न्यू रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करतो. तर न्यू रेसिपी काय असणार आहे तर तुम्हाला समजेलच काय असणार कारण थंबनेल बघून सगळे आता विचारायला लागले की काय असेल रेसिपी आजची. तर चला मंडळी आपली रेसिपी स्टार्ट करू. क- करणार कोण आहे तर आपली आई. आपण खाली व्हिडिओ नमस्कार मंडळी तर आज आपण चालू केलेला ब्लॉग आता आपण लेट झाल्यामुळे कांदा वगैरे चिरून घेतला मस्तपैकी आणि भाजी करणार आज मटकीची. तर अं, आता लगेचच्या लगेच आपण मटकी कशी बनते कशी नाही आपण लगेच तुम्हाला दाखवू.
आज मटकी करायची.
हम्म.
आज साधे सिंपल मटकी करायची खायची.
अरे वा तर बघा ही मटकी मस्तपैकी मोड आलेली आहे मग ते आता याच्यात करायचे जरा लेट झालं आपल्याला
मस्त भाजी. बघा कांदा कसा भाजलाय ते.
जरा बघ जरा
कसा कांदा भाजलाय बघा. मटकीची भाजी करायची. खायला या. कशी लागते बघून मला पण सांगा. आता बनवल्यावर अजून तुम्हाला धावणार चटणी मीठ टाकायचं आहे मटकी टाकायची आहे. मस्तपैकी टाकायची बघा हो काय ते धुवून. कांदा भाजल्यावर. चटणी मीठ टाकायचं. शिजू द्यायचं.
आता मटकी मटकी टाकायला चाललंय आता करून घ्यायचं फक्त मिक्स कांदा आणि मटकी आता मिक्स तेलामध्ये थोडंसं चला कसं आहे
त्याला म्हणते ती मोड्याची भाजी बघा.
मोड आलेली मटकी
हा मोडाची भाजी. मोडाची भाजी.
बर चटणी
आज माणसं कमी येते दोन तीनच आहे आम्ही. म्हणून आज कमी आहे.
तिथे मग बरोबर पाठवलं मी मीठ तर आता टाकाय सुरुवात केली पाणी थोडंसं वाढवलेलं आहे मस्तपैकी पाणी कानवाला आता मस्तपैकी आलेला आहे कट आणि तवर आपली दुसरी भाकरी फुगली कसं आहे एकच नंबर आणि कालवण बघा.
त्यावर भाकरी फुगले. बघा बघा भाकरी. आ.